सातेवाडी माझे सासरवाडी आहे. मी जरी पाठवलं असलं तरी आपलं हे काम चालूच राहते. आणि कसं आपल्या आदिवासी माणसाला एवढं कष्ट असते ते कळत नाही शेतात गेल्याशिवाय.
हो.
आता हे लोक चार चाकीत फिरतात, चांगले येतात, पण त्यांना हे कष्ट कसे करणार सांगा दादा.
हा ना, त्यांना काय कळणार रे कोण कष्ट करतोय कोण काय करतोय.
आणि बघा, आणि जो सर्वसामान्य माणूस असतो जो याच्यामध्ये होतो, खरंच त्या माणसाच्या तालुक्याला गरज आहे.
हो.
आज आपल्या किती 9 उमेदवार आहे, त्याच्या फक्त गरीब मी माणूस, माझे कुठले वाहन नाही काय नाही, माझा ST प्रवास, मोटरसायकल प्रवास, अशा रीतीने एक सगळ्यांना विनंती आहे का गरीबातल्या गरीब माणसाला निवडून द्यावं.
हो.
आणि 2024ला आपला अकोल्याचा गरीबच आमदार असणार आहे.
हो चालेल.
आता हे किती वेळ लागेल तुम्हाला भात कापायला? अख्खा दिवस लागेल?
हो, आता हे होईल, अजून वरती कापायचंय.
हां.
2 दिवस लागतील आम्हाला.
आणि एक तर कामगार नाही भेटत ना दादा.
कामगार भेटत नाही इकडं.
हां हां
सगळ्यांचं वेळ हीच राहते ना.
हो, म्हणून तर मी वाडी वस्तीत नाही, गावात जात असं शेतातच लोकांना भेटतो.
हो ना.
हां, चला धन्यवाद.
हो हो सर, हो चालेल चालेल.
अगदी छान. याच्या आता कसं मला एक कष्ट कळले आणि अशा उमेदवाराला कष्ट कळले, तो निवडून आला नक्कीच माझ्या वतीने मी तुम्हाला खूप काहीतरी वेगळेपण देण्याचा प्रयत्न करेन.
हो हो. हो हो सर.
आपले सगळ्यांचे असे आशीर्वाद प्रेम राहू द्या.
हो हो चालेल, हो सर.
ठीक आहे.
हो.